नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. पडशील. तर वाजले आहे पावणे अकरा. आज ना लेट व्हिडिओ चालू केली कारण कामं भरपूर होती त्याच्यामुळे. तर इथे ना अन्वीची आणि अर्णवची मस्ती चालू आहे. ए नको अर्णव, सोड. तर ॲज युजल माझी देवपूजा झालेली आहे, मशीन लावलेली आहे. अर्णवला ना दूध देते आता गरम करून आणि त्याला सांगते हे पाव खा. तर काल ना अचानक तब्येत बिघडलेली, डॉक्टरकडे जाऊन आली, त्याच्यामुळे सकाळी लवकर उठली नाही. अमोल तोपर्यंत गेलेले होते. तर आता ठीक वाटते, बरं आहे तशी. थोडी थोडी कामं आहेतच, किती आजारी असेल तरी उठून कामं करावीच लागतात, त्याच्यामुळे भेटते नंतर. आता ना वाळलेले कपडे काढलेले आहेत मी इथे. काय हो, आता वाजले आहेत बारा. अर्णव निघेल स्कूलला जायला. तयारी झाली, तो मामीकडे गेलेला आहे. सुके कपडे काढलेले आहेत आणि ओले कपडे इथे आहेत, पण ते आता ना मी आल्यावर कपडे वाळत घालणार, आता घालणार नाही आहे, कारण अर्णवची आता तयारी झाली, खाऊन पिऊन झालं, तयारी झाली, तो आता जाईल स्कूलला आणि मी चालले बँकेत, माझं काम आहे म्हणून. तर चला भेटते तुम्हाला मग, बाय. तर बँकेचं काम पटकन आवरून घेतलं मी, डायरेक्ट परस्पर घरी आले. तर आता ना वाजलेत एक. बँकेचं काम केलं आणि निघाली मी तशी. मनीषा नगर गेटपर्यंत ऑटोने आले. आता पुढे चालत जायचं आहे. ऊन बघा किती आहे अशा वेळेस. तर ना आता दीड वाजायला आल्या आहेत. सगळ्यात आधी ना आल्या आल्या मी कपड्यांचं करून घेतलं, कारण सगळ्यांना कपड्यांना खूप लेट होतं आहे. आज तरी दीड वाजलेत. दोन तीन दिवस ना अडीच वाजत होते कपडे वाळत घालायला. तर छान ऊन पडलेलं बाहेर, म्हणून सगळेच टोटल कपडे बाहेरचे काढले आणि आता आतमध्ये वा आतमधले ओले कपडे बाहेर वाळत घातलेत. तर मी कपडे वाळून घाल झाल्यानंतर आईकडे जेवायला गेली. जे तृषा घेईल ना ते अन्वी घेत होती, त्याच्यामुळे ना त्यांच्या दोघींची खूप मारामारी व्हायची.
तर अर्णवला घेऊन झाल्यानंतर मी निघाली. तर आता आम्ही पोचलो स्वामींच्या मठाजवळ. तिथे नमाज पार पडली आणि तसंच निघालो. ते इथे ना अर्णवने भेळ मागितलेली खायला. भेळ दिल्यावर त्याला खूप स्पायसी लागलं, म्हणून एका मेडिकलमधून पाण्याची बॉटल घेतली आणि आम्ही निघालो घरी जायला. आता गणपतीचं सीझन आहे ना, तर भरपूर ठिकाणी ना असे प्लास्टिकची फुलं बघायला मिळत आहेत डेकोरेशनसाठी. तर लवकरच पाणीपुरीचा बेत होणार आहे घरात, त्याच्यामुळे इथून ओले खजूर आणि गूळ घेतलेला. तर आज ना काल पडवळ घेतलेली ना ती कट केली बारीक आणि चणा डाळ भिजत घातलेली ती टाकून वाटप टाकून एकच थपथपीत अशी भाजी केली, रस्सा भाजी आणि चपाती आणि भात.
बसून पाणी पीत जा ना अर्णव.
तर ना आज आमचं जेवण थोडं लवकरच झालेलं, कारण जास्त काही जेवण करायचं नव्हतं.
किती साईबाबांची सिरियल चालू आहे.
इथे चपात्या गरम गरम चालू होती आणि एका साईडला आम्ही जेवायला बसलेलो. तर मी म्हटलं आज ना कुठेतरी बाहेर जाऊन येऊया, अमोलला सांगितलं. मुलांना दोघांना घरात ठेवलं आणि आम्ही गेलो आईस्क्रीम आणायला. तर ना घरातली पटपट म्हटलं कामं आवरून घेते, लादी वगैरे घासून घेतले पटकन, गॅस क्लीन करून घेतला.
हम्म. तर ना आता जेवून झालोय आम्ही.
हे दोघं ना मोबाईलमध्ये बिझी होते.
अर्णव आणि अन्वी मोबाईल बघतायत.
घर पूर्ण क्लीन झालेला, लादी वगैरे पुसून झालेलं, पावणे दहाच झालेले आज.
पावणे दहा झालेले आहेत.
आमचं लवकर जेवण झालेलं, त्याच्यामुळे म्हटलं मस्त बाहेर जाऊन येऊया अमोलला.
सगळं घर पण साफ केलंय, लादी बिदी पुसून
तर किचन वाटा पण पूर्ण क्लीन करून घेतलेला.
किचन वट्टा क्लीन करून घेतलाय. उद्याला ना डाळ भिजत घातले, पण बघू नक्की काय करायचंय, नाही तर मग सरळ भजीच टाकणार.
उद्याला डाळ भिजत घालायची म्हणून डाळ भिजत घातलेली.
पाणी टाकी भरली.
भाजी म्हणजे ॲटलिस्ट भजी तरी करता येईल म्हणून टाकी भरली, टाकीचं काम बंद केलं मग. तर गॅस पूर्ण बंद आहेत का बघितले, लाईट्स बंद केले, मधली फळी लावून घेतली जेणेकरून आतमध्ये कोण नको यायला त्यासाठी.
चला आधी.
तर मुलांना दोघांना घरी ठेवणार आहोत आम्ही, त्याच्यामुळे म्हटलं.
तर आम्ही जातोय आता बाहेर. ह्या दोघांना घरात ठेवणार. सांगते मी तुम्हाला कुठे जाणार ते. चला बाय.
तर आम्ही ठरवलं आईस्क्रीम खायला जायचं, फालुदा खाऊ नाही तर आईस्क्रीम तरी. आम्ही गेलो ना तर एकटेच खाऊन नाही येत, घरातल्यांना सगळ्यांना आणतो, म्हणून आम्ही फक्त फालुदा खाल्ला आणि बाकीच्या सगळ्यांना रबडी कुल्फी घेऊन आलेलो. तर मस्त असं छान रात्रीचं ड्राईव्ह खूप छान वाटत होतं, हवा एकदम थंड होती. घरी बंटीला फोन करून सांगितलं पप्पांनाही थांबव, कारण पप्पा जेव्हा जेवण झाले ना की लगेच झोपायला जातात, म्हणून आम्ही इथे श्री रामदेव आईस्क्रीम आहे जे होममेड आहे, ते घरीच बनवतात, राजस्थानी आहेत ते. तर त्यांच्याकडे ना बऱ्याच व्हरायटीज मिळतात, तुम्हाला जे हवे ना ते वेगवेगळ्या पद्धतीचे, म्हणजे रबडी असू दे किंवा आईस्क्रीम असू दे, फालुदा असू दे, लस्सी असू दे, असे वेगवेगळे आहेत. तर आम्ही रबडी कुल्फी ऑर्डर केली म्हणजे घरी नेण्यासाठी, आणि आम्ही सर्व बटरस्कॉच फालुदा आणि अमोल आणि मी तिथे खाऊन घेतलं.
बटरस्कॉच.
आणि मुलांसाठी कुल्फी घेतली. तर थोडा वेळ आता बसला इथे. तर हे घरी खायला घेतले. मुला मुलांना घरात ठेवून आम्ही खायला आलो, का तर अन्वीना अजिबात खाऊन देत नाही, त्याच्यामुळे आम्ही बाहेरच खाऊन घेतलं आणि मुलांना घरी नेण्यासाठी कुल्फी घेतली. तर हे बघा ह्यांचं खाण्याची पद्धत. पप्पूला, वहिनींना आणि आईला घरी पाठवून दिलं आणि आम्ही सगळे इथे बसलो खायला. तृषाची मस्ती चालू होती. त्यांना ह्या सगळ्यांनी आईस्क्रीम खाऊन झाल्यानंतर जेवढं घर खराब करून ठेवलेलं ना तेवढं आवरून घेतलं. दि दि रि अन्वीना चिडलेली, म मला विचारते दादाला मारू मारू, <laughs> त्याच्यामुळे अमोल घाबरले आणि पटकन उठली, तर ती मला मारायला आली. तर ह्यांनी लगेच बॅट घेतली त्यांच्या तिच्या हातातून, तर ती चिडली जाम. तर ह्या दोघांची मस्ती अशीच चालू होती. ते बघा, तिला दादाला मारायचं होतं, त्यांना हात लावून देत नव्हते ना, म्हणून त्याची पेन घेऊन ती पळाली.
भारत माता की.
भारत माता की.
हळू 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 हळू.
झेंडा तुटला पाहिजे.
बस.
भारत माता की.
वरती वरती पकड.
भारत माता की.
जय
जय.
तू बोल.
वंदे मातरम, वंदे मातरम,
वंदे मातरम. वंदे मातरम.
भारत माता की.
मला बाल होतं आणि माझे उकलून त्याने.
आणि दादा माती टाकतो. माती सोबत मी आम्ही
काय झालं?
अभ्यास.
अभ्यास करते? काय करते?
अभ्यास.
आणि दादाचा अभ्यास?
हो, दादाचा अभ्यास स्कूलला जातो अंग.
अर्णव नाही बोलायचं, दादा बोलायचं.
दादा स्कूलला जातो.
स्कूलला जातो. तू काय करते पण ते?
काय काय?
ए ए फॉर ॲपल काढ, ए फॉर ॲपल काढून दाखव अनु. हां काढा, ए फॉर ॲपल काढ. हां काढ.
ॲपल ॲपल हे बघ ॲपल खाल्ली.
ओके. अय्या, व्हेरी गुड गर्ल. आता बी फॉर बॉल.
हे बघ बी बॉल बॉल.
अरे वा,
हे बघ तू माऊ.
कोण
तू माऊ आहे तू माऊ.
माऊ आहे?
हा.
C for,
Apple.
A for,
Ball.
A for,
Apple.
B for,
Ball.
C for cat, D for, very good, E for elephant.
Block. Elephant. Hati hati.
हाती हाती, व्हेरी गुड girl.
Hati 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 hati.
अरे वा, हाती असा करतो.
हा आता मी.
आणि तर आता वाजले आहेत रात्रीचे बारा. अन्वी बघा काय करते. जोपर्यंत ती झोपत नाही तोपर्यंत आम्ही झोपू शकत नाही. अर्णव आतमध्ये अभ्यास करतोय आणि त्याचा बोर्ड हिने घेतलेला आहे. हा काय करते?
अभ्यास.
करा.
अभ्यास.
हा झाला आता, तो गॅलरीमध्ये गेला असेल.
Bye bye.
Good night,
Mama get उचलून.
शुभरात्री अनु.